नाही बाबा.
त्यांना हॅलो म्हटलो. हॅलो हॅलो, बोला दादा. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाला का चहा नाश्ता? पाऊस आहे का? आमच्याकडे तर रात्रभर पण आहे, आता पण आहे. बोला, झाला का चहा नाश्ता? बोला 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 बोला. ओ. ओ. हो, आहे ना भरपूर. तिकडे पण आहे का भरपूर पाऊस मग? हं. सगळीकडेच घातले बघा यानं. नाही तोपर्यंत नाही आले की उघडायचं नाव घेणार. काय झाला का चहा नाश्ता?
तुझाच शिल्पकार, जखम दुसऱ्याला देवा, देवाचा संयम लागतो बुद्ध हनुमंताच्या हारी. ए छोटे, कचरा आलाय, कचरा कचरा आहे का?
कचरा नाही.
हाय थोडा.
द्या मग थोडासा.
दे, देवच लागते. घरी घरात ठेवून का करा त्याला? आहे का?
हा.
घरात ठेवून का करा? घरात कचरा.
नाही करायला.
कोण आणून टाकले इथं? बापरे, बघायलाच नाही मी.
बघून काय करणार बाबा.
कुठे गेले चिटीबाई? ते दारात बघा का टाकले कोण? कोण टाकले व? कसली केस? अयो, कुठं?
काय बाबा ते? ते
ले जीव कटाळा माझ्या कुत्रे दलिंदर आणायला का वनवासी. हॅलो, कुत्र्यावर.
बोला बोला, यांना हॅलो म्हटलं. बोला दादा, झालं का चहा पाणी? क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय. भोजन दादा, शंकर दादा, बोला कसे आहेत? झाला का दादा चहा नाश्ता? जय भीम ताई, तुम्हाला पण क्रांतिकारी जय भीम, गुड मॉर्निंग, धम्म सकाळ दादा. चहा नाश्ता झाला का आणि पाऊस आहे का? खूप खूप तुमचं स्वागत आहे. मस्त आहे ताई, वा वा, छान छान दादा. झाला का चहा नाश्ता? हो, चहा पाणी झालं का ताई? माझं झालं बघा दादा आताच. तुमचं नाही का? मी आताच पिली ग्रीन टी. माझी ग्रीन टी, माझी चहाच आहे. पाऊस आहे काय की तिकडे पण आहे ना? पावसानं लईच केले आता, नाही तोपर्यंत नाही. बोला बोला भावानो, लाईक करा, कमेंट करा. सर्व भावांचं बहिणीचं खूप खूप स्वागत आहे सर्वांना. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. छान वाटाले वातावरण, पण थोडं तर वाळायला पाहिजे ना कपडे फिपडे. ऊन. लाईक केलं ताई, thank you, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल. Thank you thank you, मनापासून thank you. बोला बोला भावानो, लाईक करा, कमेंट करा. सर्व सर्व भावांचं बहिणी. बापरे, हे काय झालं? कमेंट हाय ठेवलायत काय की बघा. बोला दादा बोला. कोण केली दोन नंबर लाईक? यांना हॅलो म्हटलं. शंकर दादा जय भीम. कमेंट का हे होऊ लागल्या तो? बापरे, का कोणी कराले? अरे गणेश दादा, सुरुवातच झाली आताच.
गणेश दादा आता करा बरं कमेंट. युट्यूबच हाईट कराले का म्हणाले मी, का कुणी कराले? तुम्हाला ब्लो दिले, करा बरं आता कमेंट. गणेश दादा कमेंट करा बरं. तीन नंबर लाईक. असं का होऊ लागले बघा, युट्यूबच कराले कमेंट हाईट कराले बघा. भोजन दादाची बी केले, शंकर दादाची, त्यांना पण देते. आप लोग काय बोलाले की गणेश दादा क्रांतिकारी जय भीम नमो बुद्धाय. झालं का चहा पाणी? गुड मॉर्निंग, नमस्कार. पाऊस आहे का गणेश दादा? तीन नंबर लाईक केलं, thank you, धन्यवाद. खूप छान खूप छान. सॉरी बरं तोंडात आलं गणेश दादा. युट्यूब कमेंट हे करायला युट्यूबच होता का बरं करायला काय कळणार मला. कडक जय भीम ताई, कडक कडक जय भीम. चहा नाश्ता झाला का? जेवण झालं गणेश दादा? पाऊस आहे का? लाईव्ह आले धरणार युट्यूबची प्रॉब्लेम आहे. काय बोलाले है ना? पाऊस चालू आहे औरंगाबादला, तुमच्याकडं? हो इकडं पण चालू आहे बघा गणेश दादा, इकडं पण आहे पाऊस, रात्रपासून आहे, उघडलाच नाही, बारीक आहे, मोठा नाही. फेस लाईव्ह घ्या म्हणाले होय.